तर आता आपण असा एक व्हिडिओ बघणार आहात की नाग म्हटल्यानंतर सगळ्यांच्या अंगावर काटा येतो, परंतु नाग हा कुठेही शिरू शकतो. नाग आपल्या घरामध्ये तर आपल्या शूजमध्ये, बुटामध्ये, तर अशाच प्रकारे एक नाग जो आहे एका स्कूल बॅगेमध्ये शिरलेला आहे. तर ही घटना आहे दिल्लीमधील आणि जेव्हा ही स्कूल बॅगेमध्ये नाग आढळला तेव्हा सर्पमित्राच्या साह्याने कशा प्रकारे हे नाग काढला तुम्ही बघू शकता. ही जी स्कूल बॅग आहे त्यामध्ये नाग शिरलेला होता, परंतु नवी दिल्लीमध्ये ही घटना घडलेली आहे आणि नंतर त्या नागाला बाहेर सुद्धा काढण्यात यश आले आहे आणि तुम्ही पुढे बघू शकता. तर सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे, खास करून आपल्या बुटामध्ये सर्वत्र जागेवर चेक करूनच आपण पुढचे पाऊल उचलावे अशी सगळ्यांना विनंती आहे, कारण नाग हा कुठेही शिरू शकतो.
कौन करूँगा तो
पूंछ निकली है, तो पूंछ निकली, पूंछ निकली है। ओ भाई साहब, छोटो मोटो है वो।
छोटो छोटो है वो। बना बना वीडियो बना ऊपर।
बन रही सर, तो गया ही बन कहाँ रहा, वो तो घुस गया।
बनाओ बनाओ।